भेंडी दो प्याज ही एक स्वादिष्ट आणि बनवायला सोपी भाजी आहे, जिथे दो प्याज म्हणजे कांद्याचा दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापर करणे. यामुळे भाजीला एक अनोखा आणि समृद्ध स्वाद मिळतो. तुमची भेंडी दो प्याज उत्कृष्ट बनवण्यासाठी काही सविस्तर टिप्स खालीलप्रमाणे. भेंडीची निवड आणि तयारी. ताज्या भेंडीची निवड. नेहमी कोवळ्या, हिरव्या आणि डाग नसलेल्या भेंडीची निवड करा. जुनी भेंडी लवकर भिजत नाही आणि तिची चवही चांगली लागत नाही. स्वच्छता आणि कोरडेपणा. भेंडी वापरण्यापूर्वी ती स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर एका स्वच्छ कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पूर्णपणे कोरडी करा. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. भेंडी ओली राहिल्यास ती शिजताना चिकट होते आणि तिचा गर मऊ पडतो. समान तुकडे. भेंडीचे 1 ते 1.5 इंच लांबीचे समान तुकडे करा. यामुळे भेंडी एकसारखी शिजते आणि तिचा पोत चांगला राहतो. कांद्याचा योग्य वापर. पहिला कांदा. हा कांदा ग्रेव्हीचा आधार असतो. तो बारीक चिरून घ्या आणि तेलात चांगला सोनेरी होईपर्यंत परता. यामुळे भाजीला गोडसरपणा येतो आणि ग्रेव्ही घट्ट होते. दुसरा कांदा. हा कांदा दो प्याजमधील मुख्य घटक आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन त्याच्या मोठ्या चौकोनी पाकळ्या वेगळ्या करा. हा कांदा थोडासा हलका सोनेरी होईपर्यंत परतून घ्या, पण तो पूर्णपणे शिजवू नका. त्याला थोडासा कच्चा राहू द्या. हा कांदा भाजीला केवळ चवच नाही, तर सुंदर पोत आणि दिसण्यातही आकर्षक बनवतो. भेंडी परतून घेण्याची पद्धत. तेलाचे प्रमाण. भेंडी परतण्यासाठी थोडे जास्त तेल वापरणे फायदेशीर ठरते. उच्च आच. कढईतील तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यात भेंडीचे तुकडे घाला. मध्यम ते मोठ्या आचेवर भेंडीला परतून घ्या. मंद आचेवर भेंडी चिकट होण्याची शक्यता जास्त असते. सतत ढवळणे. भेंडी हलकी सोनेरी आणि तिचा चिकटपणा पूर्णपणे कमी होईपर्यंत परता. या प्रक्रियेला साधारणपणे 5-7 मिनिटे लागू शकतात. लिंबाचा रस. भेंडी परतताना किंवा नंतर मसाल्यात घालताना एक चमचा लिंबाचा रस घाला. लिंबातील आम्ल भेंडीचा चिकटपणा कमी करण्यास मदत करते आणि चवही वाढवते. मसाल्यांचा समतोल. आले लसूण पेस्ट. ताजी आले लसूण पेस्ट वापरल्यास भाजीला उत्तम चव येते. टोमॅटो. टोमॅटो बारीक चिरून किंवा प्युरी करून वापरू शकता. टोमॅटो चांगला शिजेपर्यंत परता, जेणेकरून त्याचा आंबटपणा कमी होईल. बेसिक मसाले. हळद, लाल तिखट, धनेपूड आणि गरम मसाला हे मूलभूत मसाले आहेत. तुमच्या आवडीनुसार त्यांचे प्रमाण कमी जास्त करू शकता. दही. काही जण ग्रेव्हीला अजून चांगला पोत आणि चव येण्यासाठी 1-2 चमचे दही वापरतात. दही घालत असाल तर ते फेटून घ्या आणि मसाल्यात घालताना सतत ढवळत राहा, जेणेकरून ते फाटणार नाही. शिजवण्याची पद्धत. वेगवेगळे परतून घेणे. भेंडी आणि मोठ्या तुकड्यांमधील कांदा मसाल्यात घालण्यापूर्वी वेगळे परतून बाजूला ठेवा. यामुळे त्यांचा कुरकुरीतपणा टिकून राहतो. मसाल्यात एकत्र करणे. मसाला चांगला परतून तेल सुटल्यानंतर त्यात परतून घेतलेली भेंडी आणि मोठ्या तुकड्यांमधील कांदा घाला. हलक्या हाताने ढवळणे. मसाले भेंडीला चांगले लागतील अशा पद्धतीने हलक्या हाताने ढवळून घ्या, जेणेकरून भेंडीचे तुकडे तुटणार नाहीत. कमी वेळात शिजवणे. भेंडी आधीच परतलेली असल्यामुळे मसाल्यात घातल्यावर तिला जास्त वेळ शिजण्याची गरज नाही. 2-3 मिनिटे मंद आचेवर झाकण ठेवून वाफ दिल्यास मसाले भेंडीमध्ये चांगले मुरतात आणि भेंडी जास्त शिजून मऊ होत नाही. अंतिम पदार्थ. मीठ. मीठ नेहमी शेवटी घाला, कारण भेंडी शिजल्यावर तिचे प्रमाण कमी होते.
कोथिंबीर. ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर शेवटी घातल्याने भाजीला सुंदर रंग आणि ताजेपणा येतो. या टिप्सचा वापर करून तुम्ही नक्कीच एक स्वादिष्ट, एक चविष्ट आणि परफेक्ट भेंडी दो प्याज बनवू शकाल. करून पहा आणि मला कळवा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले